नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग दोन वर चर्चा करतोय आणि चर्चा सुरू आहे परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न. तर ही सिरीज आहे. या सिरीज मधल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण काय करत असतो, एक संकल्पना घेत असतो, एक कन्सेप्ट घेत असतो, एक सूत्र घेत असतो, एक प्रमेय घेत असतो आणि त्यावर आधारित गणित जे बोर्डाच्या परीक्षेला हमखास विचारलं जातं. तर मित्रांनो, ही सिरीज खूप महत्वाची आहे. ही सिरीज ज्या जो विद्यार्थी संपूर्ण करेल, जो विद्यार्थी या सिरीज मधले सगळे प्रश्न व्यवस्थित बघेल त्याला गणितामध्ये चांगले मार्क मिळतील, हमखास तो पास होऊ शकतो. गणितात नापास होणारा विद्यार्थी चांगल्या मार्काने पास होऊ शकतो. तर ही सोळावी व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण आंतरलिखित कोनाचं प्रमेय, त्यावर आधारित गणित कशा प्रकारची विचारली जातात आणि आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला कसे प्रश्न विचारले गेलेले आहेत यावर चर्चा करूयात. जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, आंतरलिखित कोन. आता इथं बघा लक्षात घ्या, आता आंतरलिखित कोनाशी रिलेटेड प्रश्न आहे. आता हा प्रश्न ऑलरेडी दोन वेळा आतापर्यंत येऊन गेलाय, पण हा प्रश्न बघण्याच्या अगोदर ती संकल्पना नेमकी काय ते समजून घेऊयात. आंतरलिखित कोन म्हणजे काय? आता बघा लक्षात घ्या, हे माझ्याकडे एक वर्तुळ आहे. बाबा पांढरा रंग घेऊयात आपण. आता हे वर्तुळ आहे, या वर्तुळाचा एखादा केंद्रबिंदू असेल काहीतरी, आणि या वर्तुळामध्ये बघा हा एक कोन आहे, हा कोन आहे, हा जो कोन आहे याला म्हणतात एबी, याला नाव देऊ एबीसी. हा एबीसी एक कोन आहे, बरोबर, एबीसी कोन. आणि या कोनाने कंसाला समजा आंतरखंडित केलेला आहे ए एक्स सी. आता याच्यामध्ये हा जो एबीसी आहे याला म्हणतात आंतरलिखित कोन. एक गंमत लक्षात घ्या, काही काही मुलं आहे ना याला पण आंतरलिखित कोन म्हणतात. तर हा आणि हा हा कोन या दोघांमध्ये फरक आहे. हा कोन केंद्रामधून काढलेला आहे, याला केंद्रीय कोन म्हणणार, आणि हा एक वर्तुळाच्या परिघावर त्याचा शिरोबिंदू आहे, त्याच्यामुळे याला आपण काय म्हणू शकतो, आंतरलिखित कोन. ओके, आता हा आंतरलिखित कोन जो आहे त्याने एक कंस जो आहे तो आंतरखंडित केलेला आहे, या कंसाचा आंतरखंडित केलेला आहे ज्याचं नाव आहे ए एक्स सी. तर इथं सूत्र काय बनतं लक्षात घ्या, इथं साधं सूत्र आहे की कोन एबीसी, कोन एबीसी याचं माप काढायचं असेल तर एक छेद दोन माप कंस ए एक्स सी असतं, एक छेद दोन माप कंस ए एक्स सी, माप कंस ए एक्स सी. तर मित्रांनो एक लक्षात घ्यायचंय, अशी जर आकृती आली आंतरलिखित कोनाचं प्रमेय समजून घ्या की एबीसी चं माप हे ए एक्स सी या कंसाच्या मापाच्या निम्म असतं. म्हणजे जर मला कोण म्हटलं की बाबा एबीसी चं माप पन्नास अंश आहे तर या कंसाचं माप शंभर अंश असणार आहे. कंसाचं माप शंभर तर त्याच्या निम्मे पन्नास इथं असणार आहे या कोन बी चं माप. कंसाचं माप एकशे वीस तर या कोनाचं माप साठ, कंसाचं माप एकशे तीस तर या कोनाचं माप पासष्ट. तर अशा प्रकारे ही संकल्पना आहे मित्रांनो, ही कन्सेप्ट आपण समजून घेतली पाहिजे, जी आपण समजून घेत नाही बऱ्याचदा. तर आता गणित हे बघूयात, जे गणित आतापर्यंत दोन वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षेला विचारले गेलेले आहे. बघा इथं आकृती दिली नाही, मग आपण काढू ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचा. बघा आता समजा माझ्याकडे ओ केंद्र असलेले एक वर्तुळ काढू, छान वर्तुळ काढा. समजा हे वर्तुळ काढलं ज्याचा केंद्र आहे ओ.
ओ केंद्र असलेल्या वर्तुळाच्या कंस पी आर क्यू मध्ये कोन पी आर क्यू अंतर्लिखित केलेला आहे. आता कोन पी आर क्यू हा अंतर्लिखित आहे, पी आहे, आर आहे, क्यू आहे, हा अंतर्लिखित केलेला आहे. जर कोन पी आर क्यू चं माप पंच्याहत्तर अंश असेल, या कोनाचं माप जर का पंच्याहत्तर अंश असेल तर माप कंस पी आर क्यू चं माप किती? आता इथं प्रश्न कसा विचारलाय की माप कंस पी आर क्यू चं माप. आता हा जो तुमच्याकडे कंस आहे त्याला आपण समजा लाल रंगाने काढू, या कंसाचं माप आपल्याला विचारलं गेलेलं आहे. आता एक वेगळा प्रश्न आहे थोडासा, या कंसाचं माप कसं काढायचं सर? आपल्याला जो प्रश्न आहे, आपलं जे सूत्र आहे त्या सूत्रानुसार हा जो कोन आहे पी आर क्यू त्याचं माप हा पी क्यू जो कंस आहे त्याच्या निम्म असतं. आता या लाल रंगाच्या कंसाचं माप कुठून काढायचं? मग एक काम करा मित्रांनो, हा जो कंस आहे ना याचं माप काढा पहिला, याचं माप काढा आणि याचं माप काढल्यानंतर मग या लाल कंसाचं माप आपण काढू शकतो. ओके, मग त्याचं माप काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र काय असतं? कोन पी आर क्यू, कोन पी आर क्यू बरोबर एक छेद दोन माप कंस पी क्यू, माप कंस पी क्यू. इथं म्हणायचं आंतरलिखित कोनाचे प्रमेय, आंतरलिखित कोनाचे प्रमेय, आंतरलिखित कोनाचे प्रमेय, कोनाचे प्रमेय, त्यानुसार आपण हे सूत्र लिहिलं. ओके, झालं. आता याच्यामध्ये बघा पी आर क्यू चं माप आपल्याला दिले पंच्याहत्तर अंश, मग इथं म्हणायचं बाबा चला पी आर क्यू पंच्याहत्तर अंश बरोबर एक छेद दोन गुणिले माप कंस पी क्यू, माप कंस पी क्यू, दोन भागिले इकडे आले गुणिले पंच्याहत्तर गुणिले दोन बरोबर माप कंस पी क्यू, माप कंस पी क्यू. मग आपल्याकडे माप कंस पी क्यू बरोबर किती आलं? पंच्याहत्तर गुणिले दोन किती झालं? दीडशे, एकशे पन्नास. माप कंस पी क्यू चं माप जे आहे ते आपल्याकडे आलेलं आहे एकशे पन्नास. अशा प्रकारे आपण हा प्रश्न जो आहे तो सोडू शकतो, एकदम सोपा आहे. आता मला काढायचं पी आर क्यू या कंसाचं माप. आता ह्या लाल रंगाच्या कंसाचं माप किती असणार आहे? बघा हा जो कंस आहे तो विशाल कंस आहे समजा, आणि या कंसाचं माप आणि या कंसाचं माप या दोघांची बेरीज तीनशे साठ अंश असणार आहे. हा लघु कंस आणि हा विशाल कंस. आणि जर मला या विशाल कंसाचं माप काढायचंय, माप कंस P R Q, P R Q ते काढण्यासाठी मी काय करणार, तीनशे साठ वजा माप कंस पी क्यू करणार. माप कंस पी क्यू तीनशे साठ मधून मला या पी क्यू ला जर मायनस केलं तर मला पी आर क्यू चं माप मिळणार आहे. मग इथं लिहायचं बाबा चला तीनशे साठ वजा पी क्यू चं माप आहे एकशे पन्नास, तीनशे साठ मधून एकशे पन्नास गेले दोनशे दहा अंश, विषय संपला. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेला दोन मार्काला किंवा एक मार्काला विचारला जातो, पण आपल्याकडे एक एक मार्क खूप महत्वाचा आहे. आता आणखी एक प्रश्न आपण या संकल्पनेवर आधारित बघूयात, जेणेकरून ही संकल्पना, ही कन्सेप्ट आपली एकदम फायनल होऊन जाईल. ओके, बघा पुढचा मुद्दा, पुढचा प्रश्न जर आपण बघितला याच्यामध्ये तर इथे बघा ओ केंद्र असलेला, आता सेम प्रश्न आहे, सेम प्रश्न मित्रांनो, काहीच फरक नाहीये या प्रश्नामध्ये. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात वर्तुळाच्या कंस एसीबी मध्ये बघा, आता ओ केंद्र असलेलं वर्तुळ आहे बरोबर, त्याच्यात कंस एसीबी मध्ये कोन एसीबी आंतरलिखित झालेला आहे. हा जो कोन एसीबी जो आहे ना तो आंतरलिखित कोन आहे आणि या कोनाचं माप आहे पासष्ट अंश. आणि परत तुम्हाला विचारलंय कशाचं माप काढायचं आपल्याला, सेम प्रश्न आहे, माप कंस एसीबीचं माप काढायचं. आता माप कंस एसीबी जो तुम्हाला दिसतोय बघा हा लाल रंगाचा, जो मगाशी सुद्धा याच कंसाचं आपण माप काढलं, फक्त नावं वेगळी होती, आकडे वेगळे होते, या कंसाचं माप आपल्याला काढायचं. ओके, पण आपल्या सूत्रानुसार कसं असतंय की कोन एसीबीचं माप ह्या आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्म असतं, एबीच्या निम्म असतं. म्हणजे पहिलं त्या कंसाचं माप काढा, कुठल्या एबीचं, आणि नंतर मग एसीबीचं माप आपल्याला आरामात काढता येऊ शकतं. बघा माप कोन एसीबी बरोबर एक छेद दोन माप कंस एसी. ओके, एसी तिकडे लिहा आंतरलिखित कोनाचे माप कंस एबी, तिकडे लिहा आंतरलिखित कोनाचे प्रमेय. एसीबी पासष्ट आहे, पासष्ट अंश बरोबर एक छेद दोन गुणिले माप कंस एबी. ओके, माप कंस एबी. आता दोन भागिले इकडे आले गुणिले, पासष्ट गुणिले दोन बरोबर माप कंस एबी, माप कंस एबी. आता आपल्याकडे माप कंस एबी बरोबर किती झालं, पासष्टच्या दुप्पट झाले एकशे तीस. माप कंस एबी बरोबर एकशे तीस. ओके, आता हा जो छोटा जो कंस आहे, लघु कंस आहे, त्याचं माप आलं एकशे तीस अंश. आपल्याला काढायचं आहे एसीबीचं माप, मग इथं लिहायचं माप कंस एसीबी, एसीबी बरोबर तीनशे साठ मधून आपल्याला माप कंस एबी वजा करावं लागणार आहे, माप कंस एबी ला वजा करावं लागणार आहे. तीनशे साठ अंश वजा माप कंस एबी आहे एकशे तीस, तीनशे साठ मधून एकशे तीस गेले, उत्तर आलं दोनशे तीस. तर अशा प्रकारे हा प्रश्न, ही संकल्पना खूप महत्वाची आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आज आपण आंतरलिखित कोनाचं प्रमेय त्यावर आधारित जी काही गणितं विचारली जातात त्यावर चर्चा केली. आता पुढे जाण्याच्या अगोदर किंवा थांबण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट, बरेच विद्यार्थी आपले असे आहेत की ज्यांना गणित विषय खूप अवघड जातो, गणितामध्ये खूप कमी मार्क मिळतात, गणितात पास होणं अवघड होऊन बसलंय. तर काळजी करायची नाहीये मित्रांनो, तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा. हा कोर्स आपल्या ॲपवरती तुम्हाला मिळेल. आपल्या ॲपचं नाव तुम्हाला माहिती आहे, जे आपल्या चॅनलचं नाव आहे Creative Math Marathi, तेच आपल्या ॲपचं नाव आहे. या ॲपवरती तुम्ही गेल्यावरती तुम्हाला हा कोर्स मिळेल, Creative Math मराठीवरती गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा कोर्स मिळेल. या कोर्समध्ये काय आहे, तर या कोर्समध्ये प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आपण बनवलेत आणि या व्हिडिओमध्ये काय आहे, महत्वाचे सूत्र, गुणधर्म आणि इम्पॉर्टंट गणित जी आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेली आहेत. ओके, त्याचबरोबर या कोर्समध्ये मी आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह येत असतो. या कोर्समध्ये इम्पॉर्टंट फॉर्म्युलांचे काही नोट्स आहेत, महत्त्वाच्या क्वेश्चन पेपर्स आहेत. तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या कोर्समध्ये मिळतील आणि त्या किती रुपयामध्ये, फक्त एकोणपन्नास रुपये. एकोणपन्नास रुपये प्रत्येक महिन्याला भरून तुम्ही हा जो कोर्स आहे या कोर्समधल्या या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. तर एकोणपन्नास रुपयामध्ये हा कोर्स परचेस करा. आपल्या ॲपवरती जा Creative Math Marathi आणि त्यावरती हा कोर्स नक्कीच परचेस करा. तुम्हाला गणिताचा गणितामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळतील आणि या कोर्सचा फायदा तुम्हाला तुमच्या शाळेच्या प्रथम सत्र परीक्षेत, पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा होऊ शकतो आणि बोर्डाच्या परीक्षेत तर नक्कीच होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.